बघा, आपण भेंडीची तयारी करून ठेवली. भेंडी धुवून कापून ठेवली, कांदा कापून ठेवला, लसण कापून ठेवला, मिरची, कढीपत्ता. आता आपण भाजी करूया. बघा, जिरं मोहरी कशी तड तड करा. बघा, आपली मिरची आणि लसूण मस्त. बघा, कांदा लसूण कसा झाला. चला, आता हे मुलांना भाजी शिकवायची आहे. मुलींना तर सर्व येते, मुलांना पण आलं पाहिजे ना. बघा, धन्या पावडर, खोबरं आणि तिखट नाही टाकणार, लाल मसाला. आता भेंडी टाका. आता झाली आपली भेंडी तयार. कसं वाटली, कशी झाली मुलांना भाजी? भेंडी तर मुलांनाच खूप आवडते, है ना? माझ्या मुलांना पण खूप आवडते भेंडी. मुलांना तुम्ही पण अशी भेंडी करा, भाज्या करायला शिका, नाही ते सगळं बाहेरचंच खायला खाऊन खाऊन तब्येत खराब होते. आजकाल मुलांना शिकायची गरज आहे, कारण ज्याची बायको नोकरी करते त्याला काही जेवण मिळत नाही घरात, तिला वेळ नसते. म्हणजे स्वतः तुम्ही पण तिला मदत करायची थोडी थोडी, है ना? करायला पाहिजे ना सगळ्या मुलांनी. बघा, झाली ना आपली भेंडी तयार. अशी मस्त भेंडी करायची. भाज्या काय आठवड्याच्या सुट्टीच्या दिवशी आणायच्या सर्व भाज्या जाऊन मस्त निवडून ठेवायच्या फ्रीजमध्ये आणि रोज करून खायच्या, हो की नाही?